मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांचे माहे मे 2024च्या वेतनाबाबत आताची मोठी अपडेट पुढे आलेली आहे. त्या अपडेटविषयी जाणून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील कर्मचाऱ्यांचे माहे मे पेड इन जून वेतन देयक अदा करण्यासंदर्भात राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून निधीचे वितरण करण्यासंदर्भात 13 मे 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून अर्थसंकल्पित वितरण प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाच्या निधी नियंत्रण अधिकारी आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना अधीनस्थ ठेवण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. सदरच्या शासन निर्णयानुसार सन 2024-25 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेल्या वित्त विभागाकडून बेम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रक अधिकारी यांना अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, प्राथमिक शिक्षणासाठी स्थानिक संस्थांना सहाय्य, प्राथमिक शिक्षणासाठी सहाय्य संस्थांना सहाय्य, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण या लेखा शीर्षकाखाली निधीचे वितरण करण्यात आले आहे. यामध्ये नियंत्रक अधिकारी म्हणून आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ 1,49,440 इतकी रक्कम वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. सदर निधीचे वितरण करताना राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून वेळोवेळी घालून दिलेल्या नियमांचे पालन करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच खाजगी स्वयंसेवी संस्थांना अनुदान उपलब्ध करून देताना वित्तीय अधिकार नियम पुस्तिका 1978 भाग 1 उपविभाग 1 मधील अनुक्रमांक 27 नियम 149 प्रमाणे सक्षम अधिकाऱ्यांची मान्यता घेऊन अनुदान अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच जिल्हा परिषदेसाठी चे वितरण अनुदान त्यांचे अनुदान निर्धारण झाल्याशिवाय वितरित करू नये असे निर्देश देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर विविध शासकीय प्रशासकीय संस्थांना तसेच अनुदानित संस्थांना सहाय्यक अनुदान आहे मंजूर करण्यापूर्वी त्यांच्याकडून पूर्वी वितरित केलेल्या अनुदानाच्या खर्चाची उपयोगिता प्रमाणपत्रे विभागाने प्राप्त करून घ्यावेत असे निर्देश देण्यात आलेले आहे. आणि या संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक 13 मे रोजी जो शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही तो शासन निर्णय डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो, ही खुशखबर, आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.